मला यायचं होतं इकडे, सुट्ट्या ॲडजस्ट होत नव्हत्या म्हणून एवढी आजारी होते, एवढा ताप होता, तापाने फनफन.
झोपला त्याने उठला बिटला तर
आधी आणि रात्री तीन वाजता पोहोचलोय.
Like the video, like the video,
हा पिलू सांग सांग, like the video.
like the video.
हे चहा ठेवली मला.
Mama.
मामीला माग की मग.
Hey guys, good morning, welcome to my channel, welcome to my new vlog. तर गाईज, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही काल बघितलं ना किती छान सेलिब्रेशन झालेलं आहे. तर माझा सासरी हा डे टू आहे आणि आज मी काय काय करते, कोण कोण पाहुणे आले ते हे सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मला बरं नाही वाटत आहे, गेल्या महिन्यापासून नुसतं माझं चाललंय, मला बरं नाही वाटत, मला बरं नाही वाटत, बिलकुल बरं वाटत नाही. सर्दी झाली आहे, सर्दी इरिटेटिंग. आणि आमचा बेबी घरी आला आहे, मला त्याला हातात घ्यायचे, त्याच्याबरोबर खेळायचे. माझ्यामुळं त्याला सर्दी नको व्हायला म्हणून मी त्याला हात पण लावत नाही, खेळत पण नाही आहे, जवळ जात नाही त्याच्या जास्त. काय करू, बॅड लक आहे. अजून दोन तीन दिवस आहे, जाईल सर्दी तोपर्यंत. आता कामं चालू आहेत आमची, बघू जेवायला काय बनवतो आम्ही डिसाईड नाही केलेलं. काय बनवायचं दीदी जेवायला आज?
हम्म, बघूयात काहीतरी बनवू.
बघूयात. आम्ही डिसाईड नाही केलं अजून, बघूयात काहीतरी बनवतो, दाखवतो. आणि अजून काय करते हे पण दाखवते. नख बघा किती वाढले ते, खूप घाणेरड्या प्रकारे. तर आता पहिले नख कट करते आणि त्यांना शेप देते जरा, मग कामं करते.
माझे कट कर, माझे पण कट कर.
आ तुझे करायला तुला काय हात नाही का?
घरामध्ये कार्यक्रम आणि नवरा बसलाय म्हणा काम कर.
नाही, कर कर, तू कामच कर, तू फक्त काम कर.
सुट्टीच भेटली नाही ग.
मग हाफ डे, हाफ डे पण नाही भेटत आहे का?
हम्म हाफ डे पण नाही.
काय यार, आमच्यासारखं पाहिजे, बारा तास ड्युटी करून आले, कळलं ना?
हम्म हा ना, सगळं कापूस आता.
मी मला यायचं होतं इकडे, सुट्ट्या ॲडजस्ट होत नव्हत्या म्हणून एवढी आजारी होते, एवढा ताप होता, तापाने फनफन, सर्दी, काहीच सुचत नव्हतं मला, तरी पण मी बारा तास ड्युटी केली आणि मग रात्री इकडे निघले सोलापूरला आणि रात्री तीन वाजता पोहोचलो.
Like the video, like the video,
हा पिलू सांग सांग like the video.
like the video,
हा आणि सबस्क्राईब बी करायला सांग.
subscribe the video.
subscribe Yes. बघा आमच्या ग्लॅनोने सांगितलंय. आता तुम्हाला म्हटले होतं ना मी पाहुणे कोण आलेत सांगते, तर हा आमचा ग्लॅनो आहे, आशू दिदीचा मोठा मुलगा. आणि जिला विचारलं ना दीदी भां भाजी काय करायची, ती माझी नणंद आहे मोठी सख्खीवाली. आणि जी पिलू पिलू अस म्हणतो ना आम्ही, पिलू माझी मावस नणंद आहे, पण माझ्या सख्या नंदपेक्षा जास्त त्रास देते ती मला. आणि ग्लॅनोचा छोटा भाऊ पण आहे ॲरॉन, तो पण दाखवेल. त्याची मस्ती तर इतकी बाबा. <laughs> झालं का काम अरू? काम झालं? कर काम कर काम कर.
अरे माझं ऑफिसचं काम चाललंय, ते करा करू द्यायचं सोडून दोघंच चाललंय बघ दोघांच.
मग बरं झालं तुम्ही बाहेर येऊन बसले. घ्या आता, आता काम तुमचं फिनिश दोन पर्यंत.
ते बघ ते बघ.
हा कर कर पिलू कर. हा मज्जा येते त्याला.
हे जरा टाळ्या.
<laughs> तू तू हात लावल्यावर नाही ओरडत बर का.
हे तर तुला खेळायला नाही,
काल तर ग्लॅन सारखा करत होता, हातच लावून देत नव्हता. ते बघ आता.
हे धर तू. आता ह्याला दिलं की त्याला पाहिजे असतं लगेच. बघा आता, आता बघा, बघ बघितलं का?
ओ कसा आहे? नाही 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 बघितलं रे, त्याला आवडलं पाहिजे फक्त.
हा
हो
हा हा सण आहे ते, सण आहे तिथं.
कळलं का तुला काय म्हणते त्याला?
हा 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 हा.
क्युटी.
मामीला सांग चाकू दे म्हणा. मामीला माग जा, मामीला माग दे म्हणा मामीला चाकू.
कापायचं ते कापायचं.
गो दात लावून खायला बघतय.
आपण ते पण तिथे आजी ओपन करून देते. जा ते आजीच्या तिथे चाकू आहे, जा.
जा आजीला माग चाकू.
ए, हे इकडे. ए ताई, हे चहा ठेवली मला. जा.
मामीला माग की मग मामीकडनं घे जा.
त्या छो नाही, सच त्या छो नाही. नाही. का पाहिजे त्याला? चाकू पाहिजे.
अरे तुला खायला देतो ना, खायला देतो, बस खाली खाली बसा.
चाकू नाही.
तुला येतं का कापता?
ए इकडे.
भाऊ हात आहे, हा होत आहे त्याने. ए घेऊन जा रे भाऊ. हे.
बघतोय तो, लय हुशार आहे.
का, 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 घेऊन जा तिकडे. गेलं. हा इकडे मम्मा कट करून देते ते.
कुठं आहे चाकू? कुठं आहे?
मम्मा कट करून देते. हा दे ग.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हो, तू तसं
बघ उड्या, बघ उड्या.
दोन्ही चाकू नाही हा, चाकू group is there no?
I I know that was this one.
That is Adi Mama's.
I
Adi Mama there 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 Adi Mama.
Last.
This uh, this is
horn वाजव, हॉर्न वाजव.
हॉर्न वाजव, हॉर्न.
परत आण का फिरवून त्याला इकडं, परत फिरवून आण एकदा.
बॉक्स खराब होता त्या.
नाही नाही नाही, एकदाच एकदाच एकदाच.
पुढे गेल्यावर रोड.
नाही, ह्या बॅगेत असेल की दुसऱ्या ह्या बॅगेत बघ की.
नाही, ह्याच्यात.
हं? त्या पण बॅगेत आहेत बॅगा.
बॅगा.
तिला म्हणाव तू आली नाही, तू फोनवर बोल नको म्हणा, ठेवू म्हणाव फोन, काम करू दे म्हणा आम्हाला.
कोण आहे?
मावशी.
लवकर आली नाही बघ म्हणा आमची तयारी.
हा.
बोलू नको म्हणतोय.
ए, बघ
भाई तू कैसा है? हाँ, और आने का नहीं, ऐसे गेट टुगेदर अच्छा होता था ना फैमिली का. अरे कॉलेज है तो उसको मारने का गोली ना, हम लोग नहीं आए क्या मार के गोली?
एक दो दिन गोली मारता था तो अच्छा होता था ना.
कोई भी तेरे को.
सगळे आले ते गाईज, फक्त मावशी नाही आली. मावशी व्हिडिओ कॉलवर आहे आमची.
हा ना.
दो दिन के लिए आज आता.
तयारीला यायचं नव्हतं का म्हणा, तयारी.
आज रात्री निघणार आहे.
नाही झोपत.
अगं लई येते. काय?
दादा बसलाय.
गंगारी
आपका स्मेल है उसको.
हाँ, वही बोला मेरे को.
लागलं ना ते नीट नीट करते.
जागा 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 चेंज झाली.
असं हे अंगो ते जर स्टूल नीट कर.
ए काढ रे काढ, नाही आवडलं.
पार्सल पाहिजे का पार्सल?
अरे काढ आधी, त्याला रुतत असल.
तर कुठं नाही दुखत त्याला, बरोबर आठ लाख सोला आहे.
हा आमच्या दीदीचा छोटा मुलगा आरू. अगं बाई, अगं बाई. हा. हा, हा, हा.
बंद करून टाकलं टीव्ही. बंद करा ते, बघायचंच नको.
सो गाईज, आम्ही ना जेवायला मटण बनवलंय. या सगळ्यांनी मटण भाकरी खाराय खायला आणि आज आम्ही बाहेर बसणार आहे जेवायला.
यस, पंगत.
पंगत पंगत.
हम्म.
लय टाचा दुखतात ते माझ्या.
तू चप्पल कुठे गेली तुझी?
मी ती चप्पल आत बाहेर आत बाहेर करायला लागले, मग चांगलं वाय वाटायला बाहेर गेल्यावर आतमध्ये घेऊन यायला.
आणून दिली ना मी? मग बाहेर सोडत ज- जाताना सोडत जा की घरातच.
डोकं नाही जागेवर.
हम्म.
सरक.
सर.
सापडेल का?
सापडे.
सरक हो इकडे. काळ्या कॅरी बॅग मध्ये
सापडलं.
तर माझी हुशार झाली आता.
नाही हो, तुमचं फ्रीज जरा रिकामं झालंय ना.
तो का हॉटेलमधल्या सारखं कट करायला चालली होती का?
मामी मामी ए,
हा बाळा, हा लिंबू ना दे, मी कट करून आणते, कट करून आणते.
हम्म, त- अ, मा, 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 माली त- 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 थंड पाणी दी, थंड पाणी.
थंड पाणी, थंड पाणी नाहीये पिल्लू, बर्फ आहे डायरेक्ट.
मी देतो, चल घेऊन येतो, जा घेऊन येतो मी, जा थंड पाणी.
तुला पाहिजे थंड पाणी? काळे म्हणतोय मला. तिला काय फरक पडणार आहे रे, तुझीच बहीण आहे, तिला काय बर्फाने होणार आहे? बघ की.
तिला ओरडायला लावू का तिला सांग.
हा, आतमध्ये टाकशील <laughs> मग.
हं? आता आता नाही नाही नाही, आता नाही टाकू.
झोपला त्याने, उठला बिटला तर बघा आता.
आधी आधी आधी
झोपले बाबा, झोपले, जेऊ दे मम्मी तुला. इडियट.
डर गई मम्मी.
नहीं तो क्या बा.
चे दोन अनमोल रतन. हा, हे आमचं मोठा रतन आहे. ए, तुला माहिती
Subscribe the video and like the video.
ओ दीदी, ए दीदी, दीदी, दोन वेळा ग्लायन व्हिडिओ मध्ये त्याला मी घेतलं ना, subscribe the video, like the video, दोन वेळा बोललाय तो.
क्या इधर ही इधर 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 ही सोएंगे तुम लोग?
Subscribe.
चल म्हणा.
ए हय हय, तू जेवला का? जेवला का? जेवला?
झोपू दे, झोपू दे त्याला, हलवू नको आता.
हा
सोने दो उसको.
ऐसे बीच में मत तू.
ये रसगुल्ला काही घे.
आहे ना,
हा.
अरे,
सगळे म्हणतात ते जाऊ बोलत नाही का, जाऊ बोलत नाही का?
रसगुल्ला काही घे, फेमस लाईन रसगुल्ला.
हा
<laughs>
ये
म्हणा आम्ही लपवली आमच्या जाऊला.
हा, आम्हाला नाही दाखवायचं.
हाँ, बड़ा प्लेट दे.
इतना बड़ा ही
मैं राइस के साथ बड़ा प्लेट
तुझ्या तुझ्या भावाला घ्यायचं का परत फोकस?
और बड़ी प्लेट चाहिए.
काळे, तो भावाला फोकस करायचं का परत?
वही रे, वही दे रे.
काय
फोकस करायचं का भावावर?
नको, माझ्या भावाला नको फोकस.
हिचा भाऊ हिचा जीव किती घातलाय
ए, अमित नाही आला.
हा, बाळाजवळ बस, बाळाजवळ बस.
मैं किसी वीडियो में आया समझ ले तू, तेरा क्या हालत करूंगा.
घेऊ काय मी थांबते की तू असं जेवून घे, मी थांबते.
हाँ, इमोजी लगा दूंगी, बड़बड़ कर रहे हो मेरे को.
दोघं जण आम्ही जेवतो आणि जेवण करा पडायचं.
लेने दे सुन के ले लेने दे.
काकू सारखं माग बसा असं.
आराम करत.
बाहेर जेवण करणार आहे.
हा? ए, तुला कोण?
सो गाईज, मस्त जेवण करून झालंय, मटण भाकरी मस्त खाल्ले ते आम्ही. आणि आता जरा झोपतोय सगळेच थोडं थोडा वेळ, कारण रात्री आम्ही हॉलमध्ये जाणार आहे काही कामं करायला, कारण उद्या सकाळी आम्हाला बारशाची तयारी करायची आहे. आज बारशाची तयारी करतोय. सो मला बरं पण वाटत नाही आहे, सर्दी नाक पॅक झालेलं आहे. तर आता जरा वेळ आराम करते, झोपते. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.